Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
आईची द्विधा मनस्थिती झाली. तिचं वय 86 आहे, त्याच्यामुळे ती म्हणली मी ह्या भानगडीतच पडणार नाही, मी काय मतदान पण करणार नाही, मी आपले हे गाव सोडून जाते. आणि मग ती पहिल्यांदा कोल्हापूरला माझ्या बहिणीकडं निघून गेली.
आज माझी आई माझ्याबरोबर आहे, त्याची नोंद कृपा करून सर्वांनी घ्यावी.
वस्तुस्थिती ही आहे की तुम्ही लोक माझ्या आईच्या मागं का लागते, ती बिचारी 86 वर्षाची आहे. आता दादा काय बोलत असतील की माझी आई पण माझ्यासोबत आहे. आई काही बोललेली आहे का तुम्हाला? नाही, चर्चा झाली नाही. एक तर आई कायम इथं काटेवाडीला राहतात आणि त्यांना हे जुनी लोक आहेत सगळी, जुन्या विचारांची, त्याच्यामुळे त्यांना दीर पण तेवढेच प्रिय आहे, मुलगा पण तेवढाच प्रिय आहे. त्याच्यामुळं आईची द्विधा मनस्थिती झाली. तिचं वय 86 आहे, त्याच्यामुळे ती म्हणली मी ह्या भानगडीतच पडणार नाही, मी काय मतदान पण करणार नाही, मी आपले हे गाव सोडून जाते. आणि मग ती पहिल्यांदा कोल्हापूरला माझ्या बहिणीकडं निघून गेली.
नाराज आहेत त्या?
नाही नाही, नाराज नाही, वाईट वाटतं तिला, कारण एवढे वर्ष एकत्र राहिलं कुटुंब की आमच्यापेक्षा आईचा पहिला संबंध दिराशी आला. आम्ही तेव्हा तर जन्म पण नव्हता झाला, तेव्हापासून आईचे साहेबांशी संबंध आहेत, एक छोटा धीर म्हणून. आणि त्याच्यानंतर आम्ही मुलं म्हणून तिच्या आयुष्यात आलो, त्याच्यामुळं नाराज आहे ते. तर काय करू शकतात या वयात, फक्त नाराजी व्यक्त करू शकतात की बरोबर नाही.
एक कुटुंबातले काही जण त्यांच्याबरोबर तसं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. पवार परिवारामध्ये सगळ्यात ज्येष्ठ, सगळ्यात वयाने ज्येष्ठ ह्या आशाताई अनंतराव पवार आहेत. आज माझी आई माझ्याबरोबर आहे, याची नोंद कृपा करून सर्वांनी घ्यावी. मला आज मतदान करत असताना आम्ही तिघांनी पण मतदान केलंय. आम्ही आमच्या परीनं व्यवस्थित महायुतीचा उमेदवार या नात्याने सर्वांनी, सर्व आमचे राजकीय पक्ष महायुतीमध्ये मोडतात त्या सर्वांनी प्रचार केलेला आहे. प्रचाराच्या रणधुमाळीत वेगवेगळ्या प्रकारचे आरोपांचा धुरळा माझ्यावर उडवलेला आहे. मी त्या गोष्टीला जास्त महत्त्व दिलं नाही. मी पहिल्यापासून ठरवलेलं होतं विकासाला महत्त्व द्यायचं आणि विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक न्यायची. त्या प्रकारे मी माझ्या शेवटच्या सभेमध्ये देखील, ज्याला सांगता सभा म्हणून आपण संबोधता, तिथं पण सगळ्या बारामतीकरांनी प्रचंड प्रतिसाद दिला.
हो बरोबर, आई मुलाच्या सोबतच राहणार, त्याच्यामध्ये काहीच दुमत नाहीये, कारण वस्तुस्थिती ती त्याची पण आई आहे, माझी पण आई आहे. पण वस्तुस्थिती ही आहे की तुम्ही लोक माझ्या आईच्या मागं का लागते, ती बिचारी 86 वर्षाची आहे. आता दादा काय बोलत असतील की माझी आई पण माझ्यासोबत आहे. आई काही बोललेली आहे का तुम्हाला?
हा, त्याच्यातच सगळं आलं. नाही, कसं आहे, दादाला भविष्य पण चांगलं कळतं हे पण मला आत्ताच समजलं, कारण मी कधी त्याच्या मुलांबद्दल बोललो नाही आणि बोलणार पण नाही. तो वक्तव्य करतोय, ठीक आहे, हे राजकारणाची पद्धत आहे, माझी नाही. मी एक सुशिक्षित फॅमिलीतला माणूस आहे, मी कुठले कुणाच्याही मुलांवर भाष्य कधीच करणार नाही.